जनतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. बलवितेच्या उपासनेचा मोह जगाला पडतो आहे. जनतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. बलवितेच्या उपासनेचा मोह जगाला पडतो आहे. जनतेमधुनी नव्या युगाचा.
Winner, rope clap.
शिवरायांची बुद्धी लेऊन, टिळकांची कणखरता घेऊन, भीमलढ्याचे पाईक होती, शाहू फुल्यांची समता घेती.
शांती शांती शांती.
मानवतेचा घेऊन झेंडा भेदाला त्या नडतो आहे. जनतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. बलवितेच्या उपासनेचा मोह जगाला.
पडतो आहे जनतेमधून नव्या युगाचा.
शिक्षकी पेशामध्ये ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये शिक्षकासह या विद्या जगामधील किंवा या देशामधील जो नवयुवक देशप्रेमी घडवण्याचं काम केलं असे साने गुरुजी यांची जयंती आहे. त्यांचं या ठिकाणी आपल्या प्रशालेच्या वतीने स्वागत आहे. शाळेमध्ये गुणवत्ता संवर्धन, हे गुणवत्ता संवर्धन काय असतं, त्यामधील ऑफिशियल काही बाबी असतील, ठेवण आहे ती कशा पद्धतीने आहे, यावर पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्या आणि शिक्षक जे मुख्याध्यापक संघ आहे त्या मुख्याध्यापक संघाच्या वतीने हे गुणवत्ता संवर्धन या ठिकाणी होत आहे. आमच्याकडे जे आहे ते आम्ही अगदी व्यवस्थित.
धन्यवाद सर. यानंतर शाळा तपासणीचे प्रमुख पथक प्रमुख आदरणीय पवार साहेब हे आपले थोडक्यात मनोगत.
पुणे जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग व पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवत्ता संवर्धन अभियान संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवत असताना आपल्या आंबळे हायस्कूलमध्ये आमचे सर्व पथक इथं उपस्थित झाल- झालेले आहेत. या पथकातील पुरंदर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आमचे मित्र नेवसे सर, त्याचबरोबर दादा जाधवराव विद्यालयाचे सहशिक्षक आदरणीय जगताप सर, त्याचनंतर आमच्या आमचे मित्र आमच्या संस्थेचे काळदरी या हायस्कूलचे लेखनिक आणि पुरंदर तालुका शिक्षकेतर संघ शिक्षकेतर संघाचे माजी अध्यक्ष आदरणीय जाधव सर, या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय बदे सर, त्यांची सर्व टीम, विद्यार्थी मित्रांनो, निमित्ताने हे पूर्ण संपूर्ण जिल्हाभर ही तपासणी चालू आहे. आज साने गुरुजींची जयंती आहे. या साने गुरुजींना मी प्रथम अभिवादन करतो. साने गुरुजींनी खूप त्यांच्या बालपणीच्या, तुम्ही श्यामची आई पुस्तक ज्यांनी वाचलं नसेल तर त्यांनी नक्की अवश्य वाचावं. लहानपणी त्यांची कौटुंबिक परिस्थिती अगोदर चांगली होती, नंतर काही कालांतराने खूप परिस्थिती अगदी बेताची झाली.
आहे जनतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. बलविद्येच्या उपासनेचा मोह जगाला पडतो आहे. जनतेमधून नव्या युगाचा.